जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे पी एम किसान योजनेसंदर्भ. पी एम किसानचा जो निधी आहे मित्रांनो, तो सध्या आपल्याला मिळतो सहा हजार रुपये. तर या निधीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यातल्या त्यात सोळावा हप्ता कधी मिळणार आहे हे पण आपण शेवटी बघणार आहोत. तर मित्रांनो, येत्या अर्थसंकल्पात मोदी सरकारकडून शेतकऱ्यांसाठी घोषणेची शक्यता आहे. सरकारकडून लोकसभा निवडणुकीपूर्वी पी एम किसान योजनेच्या रकमेमध्ये वाढ केली जाऊ शकते. येत्या काही महिन्यात देशात लोकसभा निवडणुका लागण्याची शक्यता आहे. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अंतरिम अर्थसंकल्प देखील एक फेब्रुवारीला मांडणार आहेत. या अर्थसंकल्पात गरीब शेतकरी, तरुण आणि महिलांसाठी मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. तर प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी घोषणा केली जाईल असे बोलले जात आहे. तर मित्रांनो, वर्षाला जी आपल्याला सहा हजार रुपये आता मिळतात त्यामध्ये वाढ किती होणार आहे हे आपण बघतोय. केंद्र सरकार पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये देते. एका वर्षात या योजनेअंतर्गत सरकार सहा हजार रुपये शेतकऱ्यांना देते. हे हप्ते एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च या महिन्यात दिले जातात. तर हे पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठवले जातात. तसेच जर सरकारकडून वाढीव रकमेवर निर्णय झाला तर शेतकऱ्यांना वाढीव दोन हजार रुपये मिळतील, म्हणजेच एका वर्षाला आठ हजार रुपये थेट बँक खात्यात येतील अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, जर वाढीव रक्कम जर मिळाली तर त्यामध्ये दोन हजार रुपयाची वाढ होणार आहे आणि हे दोन हजार आणि आधीचे सहा हजार असे एकूण आठ हजार रुपये मिळणार आहे. तर आता यानंतर बघूया मित्रांनो, सोळावा जो हप्ता आहे तो आपल्याला कधी मिळणार आहे. केंद्र सरकारने आतापर्यंत पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत पंधरा हप्ते जारी केलेले आहेत. सरकारने पंधरा हप्त्यांमध्ये दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटीहून अधिक रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेली आहे. तर पंधरा नोव्हेंबर रोजी केंद्र सरकारने पंधराव्या हप्त्यासाठी अठरा हजार कोटी रुपयांची रक्कम जारी केली होती, ज्यात आठ पॉईंट पाच कोटी शेतकऱ्यांनी पंधरावा हप्त्याचा लाभ घेतला आहे. आता शेतकरी सोळाव्या हप्त्याची वाट पाहत आहे, जो की मित्रांनो फेब्रुवारी ते मार्च दरम्यान सरकारकडून जारी केला जाईल अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की सोळावा जो हप्ता आहे तो पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो पी एम किसान योजनेसंदर्भात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.